roha ते कोलाड रस्त्यावर भले मोठे भगदाड, वाहनांची वर्दळ असल्याने अपघाताचा धोका, रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह. mumbai गोवा महामार्गाचा जोडरस्ता असलेल्या कोलाड ते roha रस्त्याला भले मोठे भगदाड पडले आहे. पालेखुर्द अशोकनगर इथं पडलेले हे भगदाड धोकादायक ठरते आहे. दोन माणसे आरामात बसू शकतील एवढं मोठं हे भगदाड असून या रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या रस्त्यावर दिवसरात्र वाहनांची वर्दळ असते, त्यामुळे हा खड्डा वेळीच बुजवून दुरुस्ती केली नाही तर त्या ठिकाणी अपघात होण्याची भीती प्रवाशांकडून व्यक्त होत आहे. या प्रकाराची सखोल चौकशी करून संबंधितांवर कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
बाईक वगैरे काय नाही.